FruitX company आमच्या इथं आल्यामुळं आमचा एक फायदा असा झाला का आम्हाला म्हणजे कोणाकडे जायची गरज नाही, माल बा आमचा घेऊन जा का विकायचा आहे कसं का. आम्ही सरळ सरळ आमचा माल शेतातून आणतो आणि इथे विकतो. इथे विकल्यानंतर लगेच तिसऱ्या दिवशी पेमेंट भेटते. पहिल्यांदा हे लिलाव पद्धत जी होती APMCची, ते गाड्या आम्ही माल आणू, गाड्या उभ्या करू, पूर्ण गाडीचा लिलाव होय, त्यामागे 50 किलोची सूट घे, नंतर गाडी खाली करायच्या वेळेस खराब झाला खराब झाला करून 1 क्विंटलचा घे, नंतर 1.5 क्विंटल घे, नंतर 2 क्विंटल घे, असं करता करता गाडी खाली होईपर्यंत 5-5 क्विंटलपर्यंत आम्ही सूट दिली आणि पैशाला खूप त्रास दे. आमचा वेळ वाचला, इथं यायची गरज नाही पडत, डायरेक्ट पेमेंट येऊन जाते, मॅसेज येऊन जाते. आमची गाडी आली, आम्हाला टोकन नंबर भेटते. आम्ही टोकन भेटल्यानंतर त्याच टोकन नंबरवर आमचा माल खाली होते, रितसर ग्रेडिंग होते, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर सगळं ग्रेडिंग होते. ग्रेडिंग झाल्यानंतर आम्हाला मेसेज येईल लगेच का तुमचा माल ग्रेडिंग झालेला आहे. नंतर तुमचा लगेच लिलाव झाल्यानंतर तुमचा माल विकला गेलेला आहे. 2 मिनटात तुम्हाला तुमचं बिल येते, आमचे पैसे बिलकुल अकाउंटला येऊन जाते. आम्ही भरपूर शेतकऱ्याला सांगितलं, माझ्या अनुभवानुसार प्रत्येक पुष्कळ लोकांना माल आणला इथं, त्यांचा पण फायदा झाला, सगळेचा माल इथे येऊन राहिला, काही प्रॉब्लेम नाही.